भरधाव कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने डिव्हायडरवर धडकून पेट्रोल टाकी फुटल्याने पेटली. या अपघातात एकाचा कारमध्येच जळून कोळसा झाल्याचे झाल्यामुळे त्याचा मृत्यू झाला, तर चार जण गंभीर जखमी झाल्याची घटना चार जण गंभीर जखमी झाल्याची घटना खामगाव अकोला रोडवरती काल दुपारच्या दरम्यान घडली आहे. परिसरातील नागरिकांनी कारमधील चौघांना बाहेर काढून त्यांचे प्राण वाचविले. अमरावती येथून खामगाव मार्गे उज्जैनला दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांच्या भरधाव कार क्रमांक एम एच चोवीस ए डब्ल्यू एकोणऐंशी शून्य चारचे खामगाव अकोला मार्गावरील हॉटेल सुदर्शनजवळ टायर फुटल्याने सदर कार डिव्हायडरवर जाऊन धडकली. या धडकेत कारच्या पेट्रोल टाकीचा भडका झाल्याने कारने पेट घेतला. यावेळी परिसरातील नागरिकांनी धावपळ करत आग विझवण्याचा प्रयत्न केला व कारमधील महिलांसह चौघांना बाहेर काढून त्यांचे प्राण वाचविण्यात यश मिळवले. परंतु कारमधील चालकाचा जागीच जळून कोळसा झाल्याने त्याचा मृत्यू झाला. मृतकाचे नाव अरुण बाबूराव चिंचनसुरे, राहणार लातूर असे आहे. तर परुत अरुण चिंचनसुरे वय छत्तीस वर्ष, आशिष अरुण चिंचनसुरे वय बत्तीस वर्ष, लक्ष्मी अरुण चिंचनसुरे वय एकसष्ट वर्ष, शारदा पुणे वय पंचावन्न वर्ष, सर्व राहणार लातूर हे जखमी झालेले आहेत. जखमींना तातडीने खामगाव शहरातील खाजगी दवाखान्यात उपचारासाठी भरती करण्यात आलेला आहे. घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. वृत्त लिहेपर्यंत पोलिसांची कारवाई सुरूच होती. MCN news मराठीकरिता शेख अजीज शेख मोहम्मद, खामगाव.